वसगडे इथे शाहू जयंती महोत्सव उत्साहात. वसगडे इथे लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त विविध सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रम राबवण्यात आले. विश्वरत्न घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमांना सरपंच योगिता बागडी तसेच जवान विशाल सखाराम कांबळे यांच्या हस्ते प्रतिमांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. या समारंभाचं नियोजन छत्रपती शाहू प्रेमी तरुण मंडळाचे अध्यक्ष ठाकूर कांबळे, रवी कांबळे व पदाधिकाऱ्यांनी केले. या समारंभास ग्रामपंचायतीचे सदस्य प्रकाश कांबळे, जवान प्रशांत भोसले, रोहित भोसले तसेच वसगडे तंटामुक्त समितीचे अध्यक्ष युवराज सूर्यवंशी, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश कवटके, सुनील पाटील, अभय परीट, डॉक्टर श्रीकांत चौगुले, ग्रामसेविका संगीता बोरगे आदींसह सर्व ग्रामपंचायत सदस्य, समाज बांधव आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत आणि सूत्रसंचालन कुमारी स्वरूपा अमोल कांबळे हिने केले. किरण गवंडी यांनी आभार मानले.